नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. आज आपण मेहंदीपूर इथं आलेलो आहे. शेतकरी शेतकऱ्यांचा परिचय देतील, पण सध्या डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लादलेला टेरिफ आणि त्याचा शेतकऱ्यावर होणारा परिणाम ह्या सगळ्या गोष्टींची सध्या खूप चर्चा चालू आहे. तो विषय आपण पुढे घेऊ, पण नुकताच एक बातमी आलेली आहे की भारत सरकारने कापसाच्या आयातीवरचे आयात शुल्क हटवले आहेत. ॲग्रोवनमध्ये तुम्ही हे वाचलं असेल. आता आयात शुल्क हटवले म्हणजे थोडक्यामध्ये असं आहे की बाबा जो आयात म्हणजे आपण बाहेरून माल घेतो त्याला एक टॅक्स लागत होता, त्या आपण त्याला कर म्हणू त्याला, तर तो जो शुल्क आहे तो शुल्क आता भारत सरकार घेणार नाही. त्याच्यामुळे व्यापारी बाहेरून माल मागवणार आहे कारण तो स्वस्त पडणार आहे, आणि पर्यायाने बाहेरून माल आला, कापसाच्या गाठी आल्या की डायरेक्ट आपल्या कापसाच्या भावामध्ये फरक पडणार आहे आणि तो पडणारच आहे. जी अपेक्षा होती की कापसाची लागवड कमी आहे आणि यावर्षी रेट आपल्याला भेटतील, त्यामध्ये कितपत आता रेट वाढून भेटतील ही एक शंकाच आहे. मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? तर आमचा वैयक्तिक माझा पहिल्यापासून जोर असतो की शेतकऱ्यांनी आपल्या शेतात शेतीच्या औषधांचा खर्च कमी केला पाहिजे. आणि अशाच एका प्लॉटमध्ये आपण आज उभे आहोत की ज्या शेतकऱ्यांनी गेली म्हणजे हे पाचवं वर्ष ना राम, गेली पाच वर्ष एकही रासायनिक किंवा जैविक कीटकनाशक वापरलेलं नाही, बुरशीनाशक वापरलेलं नाही. काय केलं नेमकं त्या शेतकऱ्यांनी ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पण फार महत्वाचं आहे बरं का शेतकरी बंधूंनो, पाच वर्ष म्हणजे काही थोडी थोडा काळ नाहीये. एक वर्ष समजू शकतो, दोन वर्ष समजू शकतो. कोणीही एखादा शेतकरी एवढा मूर्ख नाही की तो एवढी मोठी रिस्क घेईल. परंतु पिकावर कीडच का आली नाही हा एक फार मोठा प्रश्न आहे. ते आपण इथं आज या शेतामध्ये जाणून घेणार आहे. तर मी आता कॅमेरा माझ्या हातात घेतो. हा जो प्लॉट आहे त्या प्लॉटची आपण संपूर्ण माहिती घेऊ, शेतकऱ्याचा परिचय घेऊ. शेतकरी माझ्या यूट्यूब चॅनलवरती बरेच प्रसिद्ध आहेत, त्यांचे बरेच व्हिडिओ टमाट्याचे पण आलेले आहेत, इतर पिकांचे पण आलेले आहेत. पण तरी पण असं काय झालं पाच वर्ष की ज्याच्यामुळे त्यांना कुठलंही कीटकनाशक आणि बुरशीनाशक फवारायची वेळ आली नाही, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते आपण जाणून घेऊ. फवारणीचा खर्च काय पडला काय नाही ते पण आपण या ठिकाणी जाणून घेऊ. आणि हो, औषधं कोणती फवारली हा विषय फार वेगळा आहे, कारण दररोज कंपन्यांच्या नवीन नवीन कंपन्यांचा उगम होतो, कंपन्या येतच राहणार आहेत, त्यांची औषधं येतच राहणार आहे. मला माझ्या शेतामध्ये नेमकं काय वापरलं पाहिजे काय नाही वापरलं पाहिजे हे शेतकऱ्याला ज्ञान असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं हा कंप्लीट पाच वर्षापासूनचा अख्खा सेंद्रिय कापूस आहे. जाणून घेऊया आपण आपल्या शेतकऱ्याकडून. तर चला आपण त्यांना आता स्क्रीनच्या समोर आणूया आणि पीक पाहूया.
नमस्कार.
नमस्कार.
हा, आता आपला परिचय द्या एकदा.
माझं नाव राम मारुती पाटील चनगटे, मुक्काम मेहंदीपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, आणि हा किती एकरचा कापूस आहे?
हा आपला इथे दोन एकरचा कापूस आहे.
हा दोन एकरचा कापूस आहे.
हम्म.
राम, तुमच्याकडून आम्हाला हे जाणून घ्यायचंय, या सगळ्या म्हणजे जे व्हिडिओ बघणार आहेत त्या शेतकऱ्यांना, खरंच तुम्ही किती वर्षापासून याच्यावरती कुठलंही कीटकनाशक बुरशीनाशक वापरलेलं नाही?
आता पाच वर्ष झालं त्याला, पाचवं वर्ष आहे.
हे पाचवं वर्ष आहे. गेल्या पाच वर्षापासून तुम्ही शेतामध्ये कुठलंही कीटकनाशक बुरशीनाशक आणलं नाही?
नाही नाही, केमिकल कोणतंच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. बरं, आणि मग जेव्हा लावला हा कापूस तेव्हा तुम्हालाही माहित असेल आजूबाजूला सगळीकडे मव्याचा खूप अटॅक होता.
हा,
किमान त्या मव्यासाठी तरी तुम्ही एखादं केमिकलचं बुरशी आपलं कीटकनाशक फवारलं?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही फवारलं. क्या बात आहे. फवारलं तुम्ही, पण ते रासायनिक नव्हतं, सेंद्रिय वापरलेलं होतं.
जैविक सेंद्रिय आपलं. हम्म, हम्म.
आणि तो पंप पडला मला वाटतं तुम्हाला काहीतरी पंचवीस रुपये.
हम्म, हा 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 हा
चार पंप व्हायचे ना ते एका पुढे, तुमचे तीन झाले असतील समजा, ठीक आहे, वीस लिटरचा असले चार पंप झाले, म्हणजे पंचवीस रुपये पंप पडला तुम्हाला.
चार पंप झाले, चार पंप. हम्म. हा.
पण त्यावेळेस सुद्धा जेव्हा तुम्ही फवारलं त्यावेळेस मावा होता नव्हता, फक्त तुम्ही एक पंचवीस रुपये पंप पडतो म्हणून तुम्ही ते फवारलं, बरोबर?
हम्म. नाही. हा हा.
पण त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतात मावा दिसला नाही.
नाही.
बर, त्याच्या आ, त्या दरम्यान इतरांच्या शेतांमध्ये कापसावरती तुम्हाला जाता येता आजूबाजूला मावा दिसत होता?
हा हा, मावा होतो.
दिसत होता.
हा.
शेतकरी बंधूंनो, कदाचित हा सेंद्रियचा परिणाम असू शकतो गेल्या पाच वर्षापासून, पण हे ख म्हणजे उगा आपण शूटिंग करतोय म्हणून नाही, खरंच पाच वर्षापासून काहीच फवारलेलं नाही.
खरंच झालं. आपले व्हिडिओ बघा ना मागचे व्हिडिओ कधीपासून चालू झालेले, आपले मिरचीपासून चालू झालेले.
बर बर, चालू झाले तेव्हापासून.
हा, तेव्हापासून काही मिरचीला रिझल्ट आला आणि त्याच्यानंतर डोळे झाकून तुमच्यावर आता भरोसा ठेवला, विश्वास ठेवला.
हम्म, विश्वास ठेवला. म्हणजे हा विषय मला वाटतं दोन हजार एकवीस लॉकडाऊनच्या पिरियड मधला आहे, तेव्हापासून सुरू झालं.
हा हा, त्याच वेळेस तेव्हापासूनच आहे.
बर, आता मला हे सांगा, याला जी पहिली फवारणी केली होती ते तुम्ही कोरफडीचा गर होता, बरोबर ना?
हा, ते पण भेंडीसाठी दिलं होतं काहीतरी तुम्ही मला, पण भेंडी आपण मोडली.
आणि मला वाटतं ते हा तो मव्याचा विषय होता.
हा, भेंडीच्या माव्याचा.
हा, माव्याला दिलं होतं आपण भेंडीला, त्याच्या भेंडीवरचा मावा गेला होता त्यांनी, फक्त वेळ लागला मला वाटतं, मारलं नव्हतं.
हा हा, पण भेंडीला मारलं नव्हतं आपण ते. नाही, मोड मोडायचं तिला आणि नंतर याला मारलं, कपाशीला मारली पहिली फवारणी.
अच्छा, फवारणी पहिली. तर आता आपण त्यांनी त्यांच्या तोंडाने सांगितलं, तर आपण एकदा हा कापूस व्हरायटी आणि अंतर या बाबतीत आणि लागवडीची वेळ सांगा बरं आम्हाला. ही अंदाजे लागवड तारीख सांगता येईल तुम्हाला? जून महिन्यातली आहे का?
अं, जून महिन्यात आठ जूनला अशी लावलेली आहे.
आठ जूनला लावली आहे, म्हणजे आठ जुलै, आठ ऑगस्ट, आणि हे वरचे समजा असं धरून चला आठ सप्टेंबरच्या आसपास अडीच महिने झाला.
हा, अडीच महिने, अडीच महिने झाले.
अडीच महिन्याला, अडीच महिन्यामध्ये अच्छा, याला खाली खत सेंद्रिय रासायनिक,
अं, अं, नाही, काही सेंद्रियच मला वाटतं ते फोनचं.
हा पीडीएम पोटॅश तुम्ही टाकलेलं आहे.
हा, पीडीएम पोटॅशची टाकलेली.
ओके, फक्त तेवढंच टाकले आणि काही प्रमाणामध्ये युरिया आहे.
हा, एक बॅग युरिया टाकली होती फक्त.
दोन एकरला, दोन एकरला एक बॅग युरिया आहे.
हा. हम्म.
आता कापूस कुठं लागतोय जरा तुमच्या
ते काय ना, खांद्याच्या पर्यंत समजा गेला.
आसपास आहे.
हा, काही खांद्यापर्यंत गेलेला आहे.
बर, आणि फवारण्या किती झाल्या?
फवारण्या दोनच झाल्या.
दोनच झाल्या.
हा, आता काल नाही, काल तिसरी केली.
दुसरी आता काल केली, काल तिसरी केली.
पहिले दोन झालेले.
बरं, पहिल्या दोन झालेल्या आहेत.
हम्म.
दोन्ही पण आपण ते जे कोरफडीच्या घराचं औषध आहे ते आणि ब्लॅक पी एक काळी पावडर, या दोनच वस्तूचा
हा हा तेच. हा, काळी पावडर. हा
पै साडेचारशे आणि दोनशे तीस सहाशे ऐंशी रुपये.
हा.
किती पंप लागले तुम्हाला याला अंदाजे पहिल्या फवारणीला?
अं, याला पहिल्या फवारणीला मला वाटतं दहा बारा पंप लागले ते.
दहा बारा पंप लागले म्हणजे सहाशे ऐंशी रुपयामध्ये तुमची म्हणजे एक ब्लॅक पी आणि एक कोरफडीच्या गरज, हां तेवढ्या ह्या दोनच वस्तू फवारलेल्या आहेत.
हा हा, हॅलो मॅजिकचं. हा हा, दोनच वस्तू फवारल्या.
म्हणजे दोन एकरला तुम्हाला सहाशे ऐंशी रुपये खर्च आला.
हा, नाही तसं खर्च आला जास्त.
हा
पहिले एक दोन टाक्या भरल्या आणि ते डबा सांडून गेला, परत डबा आणायला तिकडे गेलो वाळूजला, ते सांडलं समजा.
ते ठीक आहे ना, म्हणजे ते टेक्निकली पण फवारताना आपल्याला आपण सहाशे ते सांडून झाली म्हणून वाढला तो भाग वेगळा.
हा, तेवढं. हा. हम्म, हम्म. हा हा हा
सहाशे ऐंशी रुपयात दोन एकरची फवारणी हे तर बरोबर आहे ना.
हा हा.
म्हणजे काय एकर पडलं तुम्हाला तीनशे पंचेचाळीस रुपये,
तीनशे चाळीस.
तीनशे चाळीस, हां तीनशे चाळीस रुपये एकर पहिली फवारणी.
हम्म, हम्म. पहिली फवारणी.
दुसऱ्या फवारणीला पण तेवढंच औषध लागलं, दहा बारा का थोडं वाढीव लागलं असेल?
नाही, दुसरीच फवारणी तीनशे चाळीसची झाली ना. पहिली तर ती तुम्ही ते दीडशे का काय दिलं होतं ते दोनशेचं तेवढं, हा तेवढंच झालं.
हा, पहिली तर ती पंचवीस रुपये पंपाची आहे, तेवढ्यावरच झालं. शेतकरी बंधूंनो, विश्वास बसेल का आपल्याला की एका एकरचा खर्च तीनशे चाळीस रुपये आहे आणि हा एवढा कमी खर्च होण्यामागचं कारण तुम्हाला कीटकनाशक किंवा बुरशीनाशक?
आणि कालचा आता पाचशे रुपये एकर समजा, कालचा हजार रुपयाचं औषध.
काल हा कालचा हजार रुपयाचा आणलाय आपण, हजार आणि आठशेच आजचं धरून समजा, हा नाही हजार रुपये, राईट राईट बरोबर.
हा, आजचं धरून हजार होईल ना. पाचशे पाचशे रुपये एकर समजा.
यावेळेस पाचशे रुपये एकर म्हणजे तीनशे चाळीस आणि पाचशे रुपये म्हणजे पाच आणि तीन आठ, आठशे चाळीस रुपयात तुमचा आत्तापर्यंतचा कापूस आहे.
हा, आठशे चाळीस आणि पहिले शंभर रुपये, नऊशे चाळीस रुपयात.
हा नऊशे चाळीस. असा शेतकरी एकदम काटेकोर हिशोब सांगितलाय त्यांनी.
हा हा.
तर हे तुम्ही ऐकले आता शेतकरी बंधूंनो की याच्यावर पाच वर्षापासून ना, पाच वर्षापासून कुठले की उल आला फुल आला काय विशेष नाही, उलाला माहितीच नाही.
हम्म. ते काहीच नाही, काहीच नाही, विशेष नाही. इसरून गेलो मी औषध आता.
<laughs> तर आता आपण पीक बघूया त्यांचं.
<coughs> कारण शेजारी आहे ना दादा, शेजारचे जे ते समजा आपले, ते म्हणते यार एका पाशी कसं काय तुमची एवढी भारी, आम्ही पण खत हेच टाकलं, तुम्ही कोणतं खत टाकलं, आम्ही चारच बॅग टाकलं त्याला, एकच डोस केला याला.
आणि हा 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 हा
अं, लोकांचे दोन दोन डोस झालेले कपाशीला.
अरे बापरे, दोन डोस.
हा, याला एकच तेवढं आपलं चार बॅग फक्त टाकलेलं आहे, पाच बॅग समजा दोन एकरला.
अच्छा, मिळून.
हा, पाच ते साडेपाच बॅग पडलेलं आहे.
आणि लोकांच्या फवारण्या किती झाल्या असतील अंदाजे?
फवारण्या बी त्यांच्या झाल्या असतील तेवढ्याच, तीन तीन, हा तीन चार फवारण्या झाल्या असेल.
तीन चार झाल्या असतील. मग त्यांचं म्हणणं काय आहे, तीन चार फवारण्या करूनही कापूस?
आमचे चुलत भाऊचे ते म्हणते तुमचा कापूस कसं काय चांगला आला, मग ते म्हणते तुमचं वावर टचवर आहे, ट्रॅक्टरनं पाळी आणली आणि बरं झालं त्याच्यामुळे आली असं.
अच्छा,
म्हणलं ते कशानं होत नाही आली ते आमच्या आता, ते त्यांच्या कापूस एवढं नाही ना, ते म्हणते हाईट नाही त्याला, त्यांच्या खालीच लागत ते समजा असेच इकडं कमरापासून ते याच्या पोटापर्यंत समजा असे.
हाईट नाही आहे. त्यांचा कापूस कुठं लागत असेल अंदाजे? पर्यंत. हा.
हा,
आणि तुमच्या तुलनेत त्यांचा खर्च?
जास्त आहे. आता केमिकलची एक फवारणी करायला गेला तर दीड हजार रुपये लागते, आपलं तीन फवारण्याला तेवढे झालेले आहे.
बरोबर, बापरे, तीन फवारण्या झाल्या तेवढं.
हा,
तर थोडं आता बघूया आपण कापसाकडे यांच्या.
हा
थोडं झाड हलवा, आम्हाला याच्यावर काही दिसतंय का उडताना?
नाही, बघा ना. हा आले ते इथं आले, इथून येणार तिकडं आता.
काहीही नाही.
हा हा चालू आहे शूटिंग.
तर शेतकरी बंधूंनो, हाच विषय आहे की खर्च कमी झाला पाहिजे आणि एखाद्या वर्षी खर्च कमी होणे, दुसऱ्या वर्षी खर्च कमी करणे हे आपण समजू शकतो.
हा तू तिथं ये रोडवर. हा हा इथून निघलं की मी तुला फोन करतो ना. हा चालेल.
एक वर्ष खर्च कमी होऊ शकेल किंवा एक वर्ष सेंद्रिय पद्धतीने करू शकतो माणूस.
येस, कैऱ्याची साईज कैऱ्या.
काही ठिकाणी थोडीशी गळ पण दिसतीये झालेली बहुतेक इथून.
हम्म.
काय अंतरावर लावलेली असेल ही? फुटाच्या आसपास, एक एक फुटावर
अं, एक सव्वा फूट दीड फूट.
सव्वा फूट दीड फूट आहे.
हा
मी थोडंसं तुम्हाला सगळं क्षेत्र त्यांचं इथं मधून फिरून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. राम व्हरायटी कोणती आहे?
हे कबड्डी.
कबड्डी आहे.
हा
बर बर. असंच आपण थोडं पुढं जाऊया म्हणजे सगळीकडची कंडिशन लक्षात येईल. या ठिकाणी तर रामच्या डोक्याजवळ झाला आहे काय काय ठिकाणी कापूस, मधले मधले शेंडे.
हम्म
आणि कालच फवारणी झाली आहे, फ्लावरिंगमध्ये सुद्धा त्या फवारणीनं फरक पडणार आहे.
कालच
पुन्हा आपण या कापसाची शूटिंग घेऊच, त्यात काही विषय नाही. परंतु व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की खर्च कसा कमी झाला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं या व्हिडिओ मागचा मोटिव्ह आहे.
हे तोडे लावलेले मागचे.
हे नंतरचे तोडे आहेत.
हा
बर बर. इकडं तर अजून थोडीशी हाईट जास्त झाल्यासारखं जाणवतंय.
हा, ते.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही राम चनगटेंचा पूर्ण व्हिडिओ ऐकलाय. याच्यासाठी मी म्हणत असतो की खर्च कमी करून उत्पादनात वाढ, आणि ते पण पाच वर्ष, एक नाही दोन नाही तीन नाही, म्हणजे एक सरकार म्हणजे निवडणुकीचं एक सरकार बदलून जाऊ शकतं, ते तेवढा काळ सेंद्रियमध्ये घालवलेला आहे. तर बघत राहा. याच्यासाठी माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. धन्यवाद.